आता gatekeeper म्हणजे काय असा आपल्या सगळ्यांना प्रश्न पडू शकेल. तर अगदी साधं marathi तलं आपण ज्याला रखवालदार म्हणतो, कुठल्याही इमारतीमध्ये घरात दारावरती जो रखवालदार असतो त्याचं काम काय असतं की काही चुकीची व्यक्ती, चुकीच्या गोष्टी त्या मध्ये आतमध्ये जाऊ नयेत. तर तसेच ह्या पद्धतीचे चुकीचे विचार, आत्महत्येविषयीचे विचार जर कुणाच्या मनात येत असेल तर त्याच्यापासून त्यांना रोखणारा हा जीवनाचा रखवालदार अशा स्वरूपाची ही जबाबदारी आहे. आणि तसं म्हटलं तर खूप महत्त्वाची जबाबदारी आहे या सगळ्या प्रशिक्षणातनं आपण जी शिकणार आहे ती. तर काय करावं या गेटकीपरनी असे जर आपण प्रश्न काही काढले मनामध्ये तर एक तीन चार छोट्या छोट्या भूमिका आहेत. एक म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा त्या व्यक्तीला हे कळायला पाहिजे की आपल्या आजूबाजूचं आपला सरुद आहे, मित्र आहे, मैत्रीण आहे, तिच्या मनामध्ये असे टोकाचे विचार येत आहेत, ती अस्वस्थ आहे, तिला जीवन नकोसं झालेलं आहे. क कदाचित एखाद्या वेळेला ती बोलत असेल किंवा बोलत नसेल देखील, पण त्याच्या व्यक्त किंवा अव्यक्त वागण्यामधनं आपल्याला हे लक्षात यायला पाहिजे की त्या व्यक्तीच्या मनामध्ये असे विचार येत आहेत. दुसरी महत्त्वाची बाब आहे की त्यामध्ये तसे जर विचार त्यांच्या मनामध्ये येत असतील तर त्याच्याशी बोलायचं कसं, त्याच्याशी संवाद कसा साधायचा याच्याविषयी आपल्याला अनेकदा कल्पना नसतात. खूप गैरसमज असतात की आपण जर अशा विषयी बोलायला गेलो समोरच्या माणसाशी आणि त्याच्या मनामध्ये जर असे विचार नसतील तर आपण ते स्वतःहून घालू का काय त्याच्या मनामध्ये विचार. तर याविषयी आपल्याला माहिती असायला पाहिजे, जेणेकरून जर आपल्या मनात असं वाटलं की आपला जवळचा व्यक्ती असा विचार करतोय तर त्याशी काय पद्धतीनं बोलायचं, त्याची काही कौशल्य आहेत, टेक्निक्स आहेत, ती गेटकीपरला येणं आवश्यक आहे. केवळ त्याच्याशी बोलून उपयोग नाही तर त्याला त्याच्याबरोबर आधार पण द्यायला पाहिजे की त्या परिस्थितीमधनं बाहेर पडण्यासाठीचा मार्ग दाखवला पाहिजे. त्यामुळं लगेच त्यावेळेला आपल्याला तज्ज्ञ उपलब्ध असेल असं नाही, त्यामुळं आपल्या पातळीवरती आपण त्याला कसा आधार देऊ शकतो, भावनिक प्रथमोपचार म्हणूया त्याला आपण. म्हणजे जसं कापल्यावरती भाजल्यावरती आपण डॉक्टरकडे जायच्या आधी जे घरच्या घरी करतो, म्हणजे हळद लावणं असेल किंवा पाणी टाकणं असेल, साफ करून घेणं असेल, बँडेड लावणं असेल, तसं भावनिक पातळीवरती त्या माणसाला आधार देणं, जगण्याची आशा देणं, याविषयीची काही छोटी कौशल्य आपल्याला शिकता येऊ शकतात. आणि त्यानंतर कुणाकडं पाठवायचं त्यांना, काय पद्धतीनं पाठवायचं, त्याच्यानंतर त्याचा पाठपुरावा कसा करायचा, ही कौशल्य गेटकीपरला येणं अपेक्षित आहे. म्हणजे जो माणूस हे ट्रेनिंग करतोय त्याला ह्या गोष्टी येणं आवश्यक आहे. आणि एवढं आपल्याला यायला लागलं आणि यानंतर आपल्याला असं वाटत असेल की अजूनही आपण एक पाऊल पुढं जावं, तर समाजामध्ये या सगळ्या गोष्टींविषयी जाऊन चर्चा कशी करायची, कॉलेजमधली मुलं असतील किंवा पोलीस दलातली लोकं असतील, गुन्हेगार असतील, व्यसनाच्या आहारी गेलेल्या व्यक्ती असतील, त्यांच्याशी छोट्या छोट्या गटांमध्ये अशा विषयाविषयी कसं बोलायचं याविषयीचं देखील प्रशिक्षण कौशल्य हे गेटकीपरना येणं अपेक्षित आहे. आणि हे सगळं या कोर्समध्ये आपण शिकणार आहे.